भाजपचं यंदा अवघड आहे, पण कसं शक्य आहे? भाजप याआधी एकटी पण होतीच की. आता भाजपसोबत शिवसेनेचं संख्याबळ आहे, राष्ट्रवादीचं संख्याबळ आहे. बरं, इतक्यावरतीच न थांबता भाजपला आता राज ठाकरेंचा सुद्धा बिनशर्त पाठिंबा आहे. सागर बंगल्यावर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी बैठका मारून अनेकांची नाराजी दूर करण्यात यशही मिळवलंय. दुसरीकडे मोदी फॅक्टर आहेच की. सगळ्या बाजूंनी भाजप आणि महायुतीचं बळ हे मोठं आहे असं बोललं जात आहे, पण हे फक्त कागदावर. महायुतीला अजूनही 10 जागांवर उमेदवार देता आलेले नाहीयेत. जे दिलेले उमेदवार आहेत तेच उमेदवार बदलण्याच्या हालचाली सुद्धा सुरू झाल्यात. एकामागून एक नेते भाजपमध्ये येत असताना दुसरीकडे महाविकास आघाडीत सुद्धा जोरदार इन्कमिंग चालू आहे. भाजपचं जहाज सोडून उन्मेष पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासारखे नेते आता बाहेर पडायला लागलेत. याचा अर्थ भाजप हरायला लागलाय का? भाजप आणि महायुतीचं ग्राउंड डळमळायला लागलंय का? संख्याबळाच्या पातळ्यांवर महायुतीकडे एकतर्फी असणारी निवडणूक आता अस्थिर का व्हायला लागलीये? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भाजपचं ग्राउंड हलायला लागलंय का या प्रश्नाचं पहिलं उत्तर मिळतं ते अर्थात बंडखोरीत. देवेंद्र फडणवीसांनी सागर बंगल्यावर एकामागून एक बैठका घेऊन बंडखोरी थांबवण्यात यश मिळवल्याचं सांगण्यात येत होतं. पण गटातटाच्या राजकारणाचा फटका भाजपला बसायला लागलेलाच आहे. त्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे भाजपमध्ये झालेली नेत्यांची भाऊगर्दी. पण ही बंडखोरी प्रत्यक्षात येणार नाही. भाजपकडे सत्तेचं बळ असताना भाजप विरोधात जाण्याची ताकद हे बंडखोर दाखवू शकणार नाहीत असं सुरुवातीला बोललं गेलं. मात्र प्रत्यक्षात याच्या उलट घडताना दिसतंय. उदाहरणार्थ उन्मेष पाटलांचं घेऊयात. भाजपच्या अंतर्गत राजकारणातनं उन्मेष पाटलांना डावलण्यात आलं आणि त्यांनी थेट ठाकरे गटाचा रस्ता पकडला. करण पवार यांना तिकीट मिळवून दिलं. साहजिकच आता स्मिता वाघ यांचंच तिकीट कट होईल अशा चर्चा चालू झाल्या. माढ्यातनं धैर्यशील मोहिते पाटील शेवटच्या टप्प्यात माघार घेतील असं बोललं जात होतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे चौकशीच्या फेऱ्यात अडकलेलं मोहिते पाटील कुटुंब. पण काल मोहिते पाटलांनी शरद पवारांची भेट घेऊन तुतारी जवळपास निश्चित केली आहे. सत्तेच्या सर्वोच्च काळात भाजपमधनं नेते बाहेर पडत असल्याचं हे नरेटिव्ह गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच दिसायला लागलंय. आज भाजपला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी सुद्धा मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. पण हीच बंडखोरी काँग्रेस सारख्या पक्षाला कमी जास्त प्रमाणात थांबवता येते. म्हणजे वर्षा गायकवाड, विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे जागा वाटपामुळे कमालीचे नाराज झालेत. निमित्त असताना सुद्धा बंडखोरी करण्याच्या मानसिकतेत नाहीयेत किंवा पक्षांतर करण्याच्या मानसिकतेत सुद्धा ते नाहीयेत. थोडक्यात काय तर बंडखोरी, भाजपच्या विरोधात जाऊ शकणारे लोक हे भाजपच्या अमर्यादित सत्तेच्या काळात समोर यायला लागल्याने भाजपच्या विरोधात लोकांचं बळ असल्याचं परसेप्शन तयार होताना दिसतंय. भाजपचं ग्राउंड हलायला लागलंय असं म्हणता येणारा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सक्षम उमेदवारांचा. विरोधकांकडे जागा लढवण्यासाठी सुद्धा उमेदवार नसतील असं सुरुवातीला बोललं गेलं, पण महाविकास आघाडीनं एक से एक उमेदवार मैदानात आणून डाव आपल्या बाजूने फिरवायला सुरुवात केली असं म्हणता येतं.
यात जिथे शरद पवारांकडे उमेदवारच नाहीये तिथं पवारांनी काँग्रेस आणि शिवसेनेकडून सुद्धा उमेदवार आयात केलेले आहेत. पण या उमेदवारांचं पक्षांतर हे चर्चेत आलं नाही. उदाहरण घ्यायचं तर शरद पवारांचं घेता येईल. बारामती आणि शिरूर वगळता पवारांना उमेदवार मिळणं कठीण होईल असं चित्र निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात होतं. पण आता माढ्यातनं मोहिते पाटील, नगरमधनं निलेश लंके, साताऱ्यातनं शशिकांत शिंदे, धुळ्यातनं अमर काळे, भिवंडीतनं बाळ्यामामा म्हात्रे, बीडमधनं बजरंग सोनावणे आणि रावेरमधनं श्रीराम पाटील असे तगडे उमेदवार पवारांनी मैदानात आणलेत. या उमेदवारांमुळे सुरुवातीला महायुतीला सोपी वाटणारी निवडणूक आता रेसमध्ये आल्याचं दिसतं. काँग्रेसनं जागा वाटपात पूर्व विदर्भातलं गणित फिसकटवलं असं बोललं जात होतं, तरी सुद्धा विदर्भातल्या 10 पैकी गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, अमरावती आणि नागपूर या 4 जागांवर काँग्रेस सध्या रेसमध्ये आली आहे असं दिसतंय. सुरुवातीच्या टप्प्यात या जागा एक हाती भाजपच्या जातील असं बोललं गेलं, जे चित्र आता मात्र दिसत नाही. पश्चिम महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर कोल्हापुरातनं शाहू महाराज, सोलापुरातनं प्रणिती शिंदे आणि पुण्यातनं रवींद्र धंगेकर अशा उमेदवारांनी भाजपच्या उमेदवारांसमोर चांगलंच कडवं आव्हान सध्या उभं केलंय. थोडक्यात काय तर महायुतीत विरोधकांकडे निवडणूक लढवण्यासाठी सक्षम उमेदवारच नसतील या विचारात महायुती होती. पण महाविकास आघाडीने मात्र तगडे उमेदवार उभे करून सक्षम नरेटिव्ह उभा केलाय असंच दिसतंय. भाजपचं ग्राउंड हलायला लागले असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे महायुतीची बिघडलेली एकी. 20 मे हा निवडणुकीचा महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आहे, तर 19 एप्रिलला निवडणुकीचा पहिला टप्पा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रातल्या 2 सभा पारही पडल्यात, तरी सुद्धा महायुतीला अजूनही आपले सगळे उमेदवार जाहीर करता आलेले नाहीयेत. महाविकास आघाडीत मात्र मुंबई उत्तर, मुंबई उत्तर मध्य आणि माढा या 3च जागांवरच्या उमेदवारांची घोषणा ही बाकी आहे. पण या जागा कोणाला सुटणार हे गणित आधीच ठरलेलं आहे. दुसरीकडे महायुतीत मात्र अद्याप 10 जागांचा प्रश्न हा लटकलेलाच आहे. नाशिक, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर अशा महत्वाच्या जागांचा निकाल महायुतीला अद्यापही लावता आलेला नाहीये. एकनाथ शिंदेंनी तर 9 उमेदवार जाहीर करून एक जागा बदलण्याची त्यांच्यावर नामुष्की सुद्धा पचवावी लागली आहे. थोडक्यात काय तर महायुतीत सारं काही अलबेल आहे असं नाहीये. शिंदे आणि भाजप, शिंदे आणि अजित पवार गट असे सामने सध्या रंगताना दिसून येत आहेत. यावरती ना तडजोड होतीये ना जागा वाटप डिक्लेअर होतंय. जागा वाटपच होत नसल्यानं नेमकी जागा कोणाला सुटणार आणि कधी सोडणार, प्रचार नेमका कधी करणार हा मुद्दा आहेच. उदाहरणार्थ तिसऱ्या टप्प्यात 7 तारखेला सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांवरती मतदान असणार आहे. आज तारीख आहे 12 एप्रिल, एक महिन्यापेक्षा कमी कालावधी प्रचारासाठी राहिलाय. मग अशा वेळी उमेदवारीची घोषणा न होणं महायुतीला बॅकफूटवरती घेऊन जाताना दिसतंय. दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार या सगळ्या जागांवर कामाला सुद्धा लागलेत. आता मुद्दा फक्त जागा वाटपातल्या बिघाडीचं सुद्धा नाहीये. कोण कोणाचं काम करणार यावरती सुद्धा बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत युतीत असणाऱ्या शिवसेनेच्या विरोधातच बंडखोर उभा करून सेनेचा करेक्ट कार्यक्रम भाजपने केला होता. आता हेच सूत्र अंमलात येऊ शकतं. एकमेकांना शह देण्याचं राजकारण आघाडीवर आलं तर महायुतीचे सगळेच उमेदवार अडचणीत सापडू शकतात. त्यामुळे कितीही तन मन धन लावून शिंदेच्या उमेदवाराचं काम अजित पवार गट आणि भाजप करते, भाजपच्या उमेदवारांचं काम अजित पवार गट आणि शिंदे गट करतो आणि अजित पवार गटाच्या उमेदवाराचं काम भाजप आणि शिंदे गट करतो, यावरती लोकसभेची बरीच गणितं ही अवलंबून असणार आहेत. भाजपचं ग्राउंड हलायला लागले असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे भाजपकडून नरेटिव्ह सेट करण्यात येणारं अपयश. गेल्या 4 वर्षांच्या राजकारणात महाराष्ट्रात खूप उलथापालथी झालेल्या आहेत. सेना राष्ट्रवादीच्या फुटीसोबत जरांगे पाटलांचं आंदोलन, वंचितची भूमिका, अल्पसंख्याक मतदारांमध्ये निर्माण झालेलं असुरक्षिततेचं वातावरण असे अनेक फॅक्टर प्रत्यक्षात ग्राउंडवरती लोकसभेला राहणार आहेत. आता याच गोष्टी दूर करून वातावरण स्थिर ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्षानं आपले अनेक उमेदवार जैसे ते ठेवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. भाजप सातत्यानं लोकसभेची ही निवडणूक म्हणजे मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. मात्र प्रत्यक्ष मैदानात ही निवडणूक सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, sharad pawar की अजित पवार, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे अशीच होताना दिसतीये. नरेंद्र मोदींनी 2 सभा घेऊन सुद्धा या सभेतनं म्हणावा असा फायदा, म्हणावा असं मीडिया नरेटिव्ह भाजपला उभा करता आलेलं नाहीये. या उलट मात्र पक्ष फोडणाऱ्या सत्तेविरोधात महाराष्ट्र लढतो आहे हे नरेटिव्ह उभा करणं महाविकास आघाडीला सोपं जाताना दिसतंय. राहुल गांधींना महाराष्ट्राच्या राजकारणातनं वजा करत उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी घेतलेलं लीड हे राहुल विरुद्ध मोदी हे नरेटिव्ह उभा न करता ते महाराष्ट्र विरुद्ध भाजप असा सामना उभा करताना दिसतंय आणि निर्विवादपणे याच लढाईत महाराष्ट्राचं पारडं जड ठरू शकतं. थोडक्यात काय तर महिन्यावरती निवडणुका आलेल्या आहेत, मोदींच्या 2 सभा झालेल्या आहेत, तरी सुद्धा भाजपला मोदींची महाराष्ट्रात वेव तयार करणं जमलेलं नाहीये. आणि फिरून फिरून या निवडणुका मात्र राज्यातल्या स्थानिक पातळीवर आणि स्थानिक मुद्द्यांवरतीच येताना दिसतात. आता भाजपचं ग्राउंड हलायला लागले असं म्हणण्याचं शेवटचं आणि पाचवं कारण म्हणजे नेत्यांची बेरीज वजाबाकी करणारी ठरतीये. नेते आले की मतदार येतील हे सोपं वाटणारं गणित भाजपच्या सध्या अंगलटी येताना दिसतंय. 1+1 ची बेरीज करताना मतदारांना गृहीत धरण्याची भावना जनमानसांमध्ये घर करायला लागली आणि त्याचाच फटका कुठेतरी भाजपच्या विरोधात वातावरण तयार करायला लागलाय असं सध्याचं चित्र महाराष्ट्रातलं आहे. अगदी उदाहरणच द्यायचं तर अशोक चव्हाणांचं देता येईल. अशोक चव्हाण आल्यानंतर नांदेड लोकसभेची जागा अगदी आपल्याकडे एकतर्फी येईल असं बोललं जात होतं. चव्हाण भाजपमध्ये आले पण चव्हाणांच्या पाठोपाठ ना स्थानिक केडर गेले ना स्थानिक नेते आले. या उलट अशोक चव्हाणांनी आमचं मत गृहीत धरल्याचा राग चव्हाणांना ग्राउंडवरती झेलावा लागतोय असं चित्र आहे.
महाराष्ट्राचं राजकारण हे इतर राज्यांच्या मानाने अगदी मॅच्युअर आहे असं बोललं जातं. इथला मतदार हुशार आहे आणि तो आपलं मत कोणत्याही पक्षाला, कोणत्याही उमेदवाराला ग्राह्य धरून देत नाही. पुण्यातल्या पेठा आणि ब्राह्मण मतदार हे आपलेच आहेत हे मतदारांना ग्राह्य धरण्याचा फटका भाजपला कसबा पॅटर्नमध्ये दिसून आला होता. आता सुद्धा हीच लाईन ग्राउंडवरती असल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच वोट शेअरच्या पातळीवर रोज नवे नवे नेते भाजपसोबत जोडले जात असले तरी त्यांच्यासोबत मतदारांची बेरीज होतेय असं म्हणणं धाडसाचं ठरू शकतं. या उलट मात्र आमच्या नेत्याने आम्हाला गृहीत धरण्याची चूक केली हे परसेप्शन अधिक घट्ट होताना दिसतंय, ज्याचा फटका भाजपला लोकसभेला बसू शकतो. आता लवकरात लवकर जागा वाटपाचा मुद्दा निकाली लावणं, अपेक्षित असणारं आणि सोपं असणारं राहुल विरुद्ध मोदी हे नरेटिव्ह तयार करणं, आपलं मत देशाचा नेता कोण आहे हे ठरवणार आहे हे सोयीचं वाटणारं राजकारण तयार करणं आणि हे सगळे मुद्दे पुढच्या 40 दिवसात शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचवण्याची जुळणी करणं, या सगळ्या गोष्टी भाजपला कराव्या लागणार आहेत हे मात्र नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या विरोधात महाराष्ट्रातलं ग्राउंड उधळायला लागलंय का? वातावरण भाजपच्या विरोधात जातंय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.